News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. युनायटेड चर्च बोर्ड फॉर वर्ल्ड मिनिस्ट्रीचे चेअरमन चंद्रकांत उजागरे यांच्यावर प्राणघातक हल्ला झाल्याची घटना नुकतीच घडली आहे. मिळालेल्या संपूर्ण माहितीनुसार चंद्रकांत उजागरे यांचं त्यांच्याच राहत्या घराच्या पाठीमागे युनायटेड चर्च बोर्ड फॉर वर्ल्ड ministry या संस्थेचं ऑफिस आहे आणि या ऑफिसची तोडफोड कोणीतरी अज्ञात व्यक्ती करत असल्याचं त्यांना ललित कांबळे या त्यांच्याच मित्रानं फोनद्वारे कळवलं. ही माहिती मिळाल्यानंतर चंद्रकांत उजागरे हे स्वतः तिथे गेल्यानंतर आणि माझ्या ऑफिसची तोडफोड का करता असं विचारल्यानंतर देवदान गोविंद भांबळ, सुधीर अर्जुनराव जाधव, अतुल उर्फ मिकी गवारे आणि अनिल पडघलमल आणि त्यांच्यासोबत असणारा एक अनोळखी व्यक्ती यांनी ही जागा संस्थेची आहे आणि इथे तू ऑफिस का बांधलं असं विचारत शिवीगाळ केली. तसेच इतर चर्चेनंतर या चौघांनी ते पाच जणांनी मिळून चंद्रकांत उजागरे यांना बेदम मारहाण करत चाकून वार देखील केला असल्याचं चंद्रकांत उजागरे यांनी म्हटलंय. या प्रकरणी चंद्रकांत उजागरे यांनी कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये जाऊन या पाचही जणांविरुद्ध तक्रार देऊन उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटल आणि त्यानंतर श्रीदीप हॉस्पिटलमध्ये दाखल झालेत. तर या संपूर्ण घटनेचा पुढील तपास कोतवाली पोलीस करत आहेत.
माझं नाव चंद्रकांत आनंद उजागरे आहे. काल एक वाजून पंचवीस मिनिटांनी क्लॅरबोस या ठिकाणी माझं ऑफिस होतं. ते ऑफिस तोडफोड करत होते पाच जणं आणि मी तिथे गेलो, त्यांना सांगितलं की माझं ऑफिस आहे, तोडू नका. तर त्याच्यात दे देवदान गोविंद भांबळ त्याने तुझ्या तुझं आहे का आणि तू जास्त शहाणपणा करतो, तुला दाखवतोच आता, तुला मारायलाच लावितो असं बोलला. त्याच्यात एक जो होता सुधीर अर्जुनराव जाधव, तो देखील तिथं होता. त्यांनी देखील मा मला पकडलं आणि जो एक मी ओळखत नाही त्या व्यक्तीला, त्याच्याकडे पिस्तूल आणि चाकू हे दोन गोष्टी होत्या. तर त्यांनी चाकूने मला पाठीवर वार केला. अर्जुनराव जाधव, सुधीर अर्जुनराव जाधव हा जो आहे याने मला धरल्यामुळं मागून त्या दुसऱ्या माणसाला चाकू मारता आला. मग मी त्याला पकडायला गेलो तर ते पुढून माझ्याकडे परत पुढं छातीमध्ये त्याने परत चाकू चाकूने वार केला. तर तिथं देवदान गोविंद भांबळ, सुधीर अर्जुनराव जाधव, मिकी उर्फ अतुल मिरकी गवारे, अनिल पडघलमल आणि एक विसम, त्याला मी ओळखत नाही, असे पाच जणांनी माझ्यावर गंभीर असा हल्ला केला आहे. कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहे.
पण त्यांच्यावर क- लवकरात लवकर कडक कारवाई व्हावी अशी माझी अशी विनंती पोलीस प्रशासनाला राहील. आणि माझ्यावर जीव घेणे हल्ला हा अचानक झालेला आहे, असं व्हायला नव्हतं पाहिजे. आणि जागा जी आहे ती ट्रस्टची जागा आहे, मिशन प्रॉपर्टी आहे, ती काही इतर कोणाची नाही आहे आणि त्याच्यावर कोणाच्या इतर मालकी हक्क कोणाचा नाही आहे. ती जागा संस्थेची असल्यामुळं ते वाचवायचं काम माझं आहे आणि त्या जागेवर मी एक स्वतः चेअरमन म्हणून काम करतो, काम बघतो.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर.
आमच्या जर बातम्या तुम्हाला आवडत असतील तर आमचं हे चॅनल आजच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.